नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी आहे. आजच्या या व्हिडिओत आपण लाडक्या बहिणींची ही जी माहिती आहे एप्रिलच्या हप्त्याबद्दल हे बघणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या बहिणींना 500 रुपये देण्यात येतील व कोणत्या बहिणींना इथे 1500 मिळतील व 2100 हे कोणाला मिळणार हे संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आणि तुमचे जेवढे पण डाऊट्स असेल हे संपूर्ण आपण क्लिअर करणार आहोत. 500, 1500 व 2100 रुपये हा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार व कधी मिळणार हे संपूर्ण व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि व्हिडिओला नक्की पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती पूर्ण संपूर्ण व्यवस्थितपणे कळून जाईल आणि तुम्हाला कोणतेच डाऊट राहणार नाही. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आपल्या या व्हिडिओला महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती समजेल व त्यांचा जे कन्फ्युजन व डोक्यात गोंधळ असेल काही तर ते पूर्ण क्लिअर होऊन जाईल. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे आजचा, आपण हे व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करायची. बघा, 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार मित्रांनो, एक शासन निर्णयानुसार हे 1500, 500 व 2100 रुपये वाटप सुरू असते. हे एक शासन निर्णय आहे योजनेचा. या शासन निर्णयानुसार आपण इथे हे हप्ते वाटप केले जातात. शासकीय योजनेचा लाभ न घेणारा मित्रांनो बघा, इतर कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दर महिन्याला वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो बघा, जे लाडक्या बहिणींचा लाभ घेतात, लाडक्या बहीण योजनेचा जो लाभ घेतात व इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिला, मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचा जे लाभ घेतात हे अशा महिला असतात जे म्हणजे इतर कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ घेत नाही, त्यांना 1500 रुपये देण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनेचा 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो बघा, जे इतर शासकीय योजनेचा लाभ घेतात त्यांना 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहे त्यांना उर्वरित रक्कम ही दिली जाते. मित्रांनो, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1500चा लाभ जर घेत असाल तर तुम्हाला इतर योजनेत लाभ तेवढा मिळणार नाही. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेत 1500चा लाभ घेत नसाल किंवा तुम्हाला लाडकी बहीण योजनेत कमी पैसे मिळत असेल तर तुम्हाला इतर शासकीय योजनेत ते पैसे वाढवून मिळतील. तसेच या निर्णयामध्ये हे आता स्पष्ट केलेलं आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी, मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजना आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला 1000 रुपये देण्यात येत असते. हे एवढ्या महिला आहेत ज्यांना ही रक्कम देण्यात येते. उर्वरित फरकाची 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. मित्रांनो बघा, 1000 रुपये नमो शेतकरी योजनातून मिळत आहे. तसेच एकही पात्र भगिनी या योजनेतून वगळण्यात आले नसून मित्रांनो बघा, ही योजना जी आहे लाडकी बहीण योजना ही यातून कोणालाच वगळण्यात आलेला नाही. सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबाबत स्पष्टीकरण मी स्वतः म्हणजे अदिती तटकरे मॅडम अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या कामकाजात त्याची नोंद आहे. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार करणाऱ्या विरोधकांना एकतर प्रशासकीय अक्कलच कच्ची आहे किंवा योजनेच्या दादित्य यशाचे त्यांचे मोबल खचले आहे. विरोधकांच्या अपप्रचाराला माझ्या लाडक्या बहिणीने बळू पडे नाही. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेबद्दल अदिती तटकरे मॅडम यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की बघा, लाडक्या बहिणी जी आहे, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जे अशा महिला आहे ज्या महिलांना इथे 1500 रुपये मिळतात व अशा काही महिला ज्यांना आता फक्त 500च रुपये मिळेल, तर 1500 कोणाला मिळेल व 500 कोणाला मिळेल हे आपण इथे क्लिअर करून घेऊ. चल बघा मित्रांनो, बघा इथे त्यांनी सांगितले की जी नमो शेतकरी योजना आहे, नमो शेतकरी योजनेत जर तुम्हाला 1000 रुपये मिळत असेल नमो शेतकरी योजनेत, कशात नमो शेतकरी योजनेत, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये हे फक्त 500 रुपये मिळेल. जर तुम्हाला चेंज झालेलं आहे, इथं बदललेलं आहे, आता तुम्हाला नमो शेतकरी योजनेत 1000 जर मिळत असेल तर उर्वरित 500 रुपये हे तुम्हाला लाडकी बहीण योजनेत मिळणार आहे. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेत तुम्हाला 500 रुपये आता मिळणार व 1000 रुपये तुम्हाला नमो शेतकरी योजनेतून मिळणार आहे. 1000 रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळणार व 500 रुपये हे तुमचे लाडकी बहीण योजनेतून मिळणार. आता तुम्हाला टोटल इथे 1500 रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळणार नाही. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बघितलं की लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यात येत होते. आता हे जे 1500 रुपये आहे, हे 1500 रुपये आता तुम्हाला फक्त लाडकी बहीण योजनेतून नाही मिळणार, हे याचे वाटप झालेले आहे. 1500 रुपयाचे इथं वाटप झाले, 1000 रुपये हे नमो शेतकरी योजनेतून व उर्वरित 500 रुपये हे लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहे. म्हणून तुम्ही आता इथे कन्फ्यूज नाही व्हायचं आहे, कुठलंच गोंधळात पडू नका. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे जर मिळत नसेल तर सरळ सरळ तुम्हाला इथे 1500 रुपये हे लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहे. आणि जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा जर लाभार्थी असाल तर तुम्हाला इथे 500 रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहे. राहिला विषय 2100चा. मित्रांनो, 2100 रुपये हे तुम्हाला मिळणार नाही. 2100 रुपये त्यांना हे ज्यांचे काही थकीत बाकी आहे किंवा त्यांचे मागचे काही हप्ते बाकी आहे, जर तुमचे मागील काही हप्ते जर बाकी असेल तर त्या महिलांना इथे 2100 रुपये देण्यात येतात. मात्र जर तुमचे मागील हप्ते जर तुम्हाला मिळाले असेल तर तुम्हाला 2100 रुपये मिळणार नाही, तुम्हाला इथे 1500 नाहीतर 500 रुपये मिळतील. तर या आपण बघितलं 1500 किंवा 500 रुपये तुम्हाला मिळेल.
तर अशा प्रकारे आपण हे बघितलं, 500 रुपये हे लाडकी बहीण योजनेतून व 1000 रुपये हे नमो शेतकरी योजनेतून. आणि जर तुम्ही नमो शेतकरी योजनेत नसाल तुम्हाला इथं 1500 रुपये सरळ सरळ देण्यात येईल. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ मित्रांनो आता आपण क्लिअर केलं की 500 कोणाला मिळणार, 1500 कोणाला मिळणार व 2100 रुपये कोणाला मिळणार. एकदा मी पुन्हा तुम्हाला हे क्लिअर करतो की 500 रुपये हे जे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात त्यांना 500 रुपये देण्यात येतात व जे बघा नमो शेतकरी योजनेचा जे लाभ घेतात त्यांना 1000 रुपये आणि जे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत नाही व लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात त्यांना 1500 रुपये आहे. आणि 500 रुपये, फक्त 500 रुपये कोणाला मिळतील? जे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात त्यांना इथे नमो शेतकरी योजनेतून 1000 व लाडकी बहीण योजनेतून 500 रुपये. आणि जे ज्यांचे मागील काही थकीत बाकी आहे त्यांना इथे 2100 रुपये देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो, गोंधळ पूर्ण तुमचा क्लिअर झाला असेल व काही डाऊट उरले असतील कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्यावर नक्की सोल्युशन आणूया.